आहे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं आणि आता स्पष्टीकरण वाटूर फाट्यावरती जो कार्यक्रम होता तो प्रत्येक घरावर सोलार लावण्याचा होता शासकीय कार्यालयावर जिल्हा परिषदच्या शाळेवर संपूर्ण गाव सोलार वर करायचं होतं आठ गावांमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम झाले वाळू मोफत देण्याचा कार्यक्रम होता त्याचे पास वाटप करण्यात आले आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना मी असं म्हणालो कि केंद्र सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत राज्य सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत या योजना गावापर्यंत नेण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे मात्र कल्याणकारी योजना राबवत असताना गरिबांना याचा लाभ देत असताना शेतकऱ्यांना लाभ देत असताना काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी काही दहा बारा पोरांचं एक टोळक तयार केलेलं आहे आणि हे टोळक टोल करत राहतो कुच्छर वाट्यावर बसून असं मी म्हणालो आता टोल करणाऱ्यांना मी बोलायचं नाही त्यांनी पाच वर्ष माझ्या विरोधात टोल केलेला आहे प्रधानमंत्र्यांच्या विरोधात टोल केलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात टोल केलेला आहे मी त्यांना बोललेलो आहे आणि मी काय म्हणालो तुमच्या घरात केंद्र सरकारच्या पाच हो योजनेचा पैसा येतो तुमच्या घरात राज्याच्या योजनेचा पैसा येतो तुमचं कुटुंब त्याचा फायदा घेतो आणि त्या पैशातून तुम्ही मोबाईल घेता त्या पैशातून तुम्ही कपडे घेता हे सगळं सरकारनं दिलेलं आहे खोट नाही आहे हे टोळकं आहे आणि टोळक्याला सुद्धा आम्ही असं काही आडवत नाहीये त्यांच्याही कुटुंबात पगार चालू केलेल्या आहेत त्यांनाही लाभ देतो त्याच्यामुळं आमची खेड्यातली भाषा आहे एखादं पोरग शाळेत जात नाही आईवडिलाचं काम करत नाही त्याला आपण म्हणतो की कात्र आता आमचं काम करत नाही ऐकत नाही काट्ट बिघडलं म्हणतो आपण आपण वडलाला बाप म्हणतो ग्रामीण भागात आपण आईला माय म्हणतो मग मा आता हे खेड्यातली भाषा आहे आणि मी माझ्या आयुष्यात चाळीस वर्ष शेतकऱ्याची सेवा केली पंचवीस पंचवीस हजार लोकांचे हो मोर्चे काढले दुष्काळ आहे अतिवृष्टी आहे गारपीट आहे लोकांना मदत मिळून दिली सरकारची एकूण एक योजना हो राबवली हो आणि जनतेची सेवा करतो म्हणून तेरा गळा निवडून आलोय जनतेची सेवा करतो म्हणून पाच वेळा विधानसभेला निवडून आलोय मंत्री झालोय जनता माझ मायबाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील मात्र काही राज्य पातळीवरचे नेते गरळ ओळख माझ्या विरोधात त्यांना काय गरळ ओळखायची तर ओकू हो द्या मी शेतकऱ्यामुळे आहे माझे कपडे शेतकऱ्यामुळे आहेत माझं जीवन सगळं शेतकऱ्यामुळे आहे ना मी मान्यच करतो माझ्या आयुष्यात कधीही एकाही सामान्यातल्या सामान्य माणसाला सामान्य मी कधी वाईट बोललो नाही सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला मी कधी वाईट बोललो नाही आणि मी जिवंत तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या शेंबा थेंबापर्यंत मी काही बोलणार नाही मात्र काही लोक विनाकारण याच पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव झाडाल अशा प्रकारचा कलमा करतायत हे निराधार आहे हे खोटा आहे मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही पण मला काय मी शंभर वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल मला काय अडचणी बोललोच नाही मी राजू शेट्टी शेट्टीच राहिलेली आहे मी म्हटलं ना मी सरकारचे एकूण एक कल्याणकारी योजना जेवढ्या माझ्या मतदारसंघात राबवल्या सत्तावीस हजार शासकीय योजनेचे मानधन चालू केले दोनशे दहा कोटी ऐंशी लाख रुपये सरकारच्या तिजोरीतले लाडक्या बहिणीला टाकले चाळीस हजार घर मंजूर करून आणले जनतेच काम करणारा जनतेचा शेतकऱ्याचा सेवक आहे मी का, आ, मी संजय राऊत सारखा हवेतला नेता नाही टीका करतायत या ना यांना काय टीका करायची ते करू देत की आम्ही धुळेकर साहेबांना समज देऊ त्यांचं जे विधान आहे ते चुकीचं आहे या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर टीव्ही वरच्या बातम्या पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी ले ले आता काही बघितलेलं नाहीये आणि त्यांनी समज दिली तर काय राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच आता माझं काही चुकलेलं नाहीये चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल कोणत्या त्यांना सांगा तुम्हाला नेमकं तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं कोणाविरोधात केलं आणि का महिन्यानं लावलेले डोळक येते एक दहा येते त्यांच्या संदर्भातलं बोललेलो माननीय देवेंद्रजींना मी आज बोलणार आहे माझी बाजू सगळे सांगेल आणि त्यांना ती माझी बाजू पटेल ओके थँक्यू नेत्यांचं गावातलं टोळकं आहे ते वाटूर गावातलं टोळकं आहे